यामध्ये आमच्या क्राईमच्या युनिट 1चे जे PI Jadhav आहेत त्यांच्या टीमला माहिती गोपनीय मिळालेली होती. त्याच्यावरून मासोद फ्रेझरपुरा हद्दीमधील जे गाव आहे त्या ठिकाणी एका गोडाऊनमध्ये जुनं झालेलं सिमेंट पुन्हा रिप्रोसेस करून रिफिल करून ते अधिकृत कंपनीचं जे लेबल आहे ते खोट्या पद्धतीने वापरून त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आमची टीम त्या ठिकाणी गेली असता त्यांना कळलं की जी माहिती मिळालेली होती ती खरी आहे आणि या प्रकरणी मासोद आणि बडनेरा आणि नांदगावपेठ या तीन ठिकाणच्या गोदामांचे चेकिंग केले असता अंबुजा सिमेंट, ACC cement आणि अल्ट्राटेक या सिमेंटच्या कंपन्यांचे काही बॅग्ज त्याचे जुनं सिमेंट वापरून त्या बॅग्समध्ये पॅक करून पुन्हा ते मार्केटमध्ये विकत होते. यावरून त्या संबंधित कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलावण्यात येऊन त्या प्रकरणाची खात्री केली असता तो प्रकार खरा असल्याचं निदर्शनास आलं. त्याच्यामुळे या प्रकरणी शाहरुख खान हुसनेवाले आणि अफजल अशा व्यक्तींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर हारून कुरेशी जालनावाले असा सुद्धा एक व्यक्ती त्यामध्ये आरोपी आहे. याच्यात एकूण जवळजवळ 1200 सिमेंट बॅग जप्त करण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर एकूण 11,71,000चा मुद्देमाल, त्याच्यामध्ये एक चारचाकी वाहन आहे ती सिमेंटची वाहतूक करणारं आणि मूळ सिमेंटचा रिप्रोसेस रिफिल केलेला सिमेंटचा मुद्देमाल असा जप्त करण्यात आलेला आहे. गुन्हे शाखेचे अधिकारी या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
सर, घरकुल शासकीय योजना जी आहे, घरकुलची योजना ती सुरुवात झालेली आहे, तर त्या बांधकामामध्ये कोणत्या कंत्राटदाराने किंवा ठेकेदाराने या सिमेंटचा जर वापर केला असेल तर आपण चौकशी
याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत. ते सिमेंट कुणाला सप्लाय केलं जातं याबाबत अधिक तपास करत आहोत.